35 वर्षापासून त्याच्याबरोबर आहे. तो म्हणे माझ्या हाताचे पिल्ले आहेत म्हणे. नालायका, 88 मध्ये मी दिघे साहेबांच्या शाखेमध्ये ठाण्याला 2 रुपये देऊन सभासद झालोय शिवसेनेचा. आणि तू काय आम्हाला पैदा करणार? तू चड्डी बी घालत नव्हता तेव्हा, नाका नाका तुला. अरे डोळे पुसणारे, अंग चोळणारे, पैसे खाणारे त्यांच्याबरोबर गेले. लोक येतील आणि तुझ्या गांडवर लात मारतील. हा? अरे नालायका, तुझ्या माझा जन्म झाला नव्हता. विकासावर बोलू नको. काय केलं तू? हागण्यासाठी लाईट लावलं आणि गावामध्ये फ्लोअर बसवले. एखादा ठोस काम दाखव, एखादा ठोस काम दाखव, मोठं काम. अरे धारागेरची उंची वाढवली असती, पाणी आलं असतं. एखादी शुद्धी निकालली असती, तरुणांना काम मिळालं असतं. एखादी MIDC काढली असती, तालुक्यामध्ये उद्योग चालू झाले असते. हे नाही जमलं तुला. हा?